चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण आमटी. त्यासाठी घेतलं मी छोटासा तो तुकडा खोबरं, एक कांदा, एक टमाटा, कोथिंबीर, अद्रक, लसूण, कढीपत्ता. हे बघा, शिपी आमटी करणार आहोत आपण. यासाठी लागणारं साहित्य घेतले हे. तर आता हे आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपला मसाला रेडी झाला आहे. आता आपण फोडणी टाकत आहोत. तेल गरम व्हायला ठेवले. आता टाकत आहोत मोहरी. आता टाकत आहोत जिरे, कढीपत्ता. आता आपण वाटलेलं वाटण. थोडंसं हिंग, धना पावडर, हळद, लाल तिखट. बाकी सगळं त्या मसाल्यामध्ये आहे, तरी पण मी थोडं थोडंसं टाकत आहे. घरचा काळा तिखट, कांदा लसूण मसाला. छान तेल सुटले बघा त्याला. आता आपण याला टाकून घेत आहोत आणि परतून घेणार आहोत छानसं. तेलामध्ये आणि गरम पाणी टाकणार आहोत. 5 मिनटं छानसं परतून घेतलं तेलामध्ये. आता आपण 1 लिटर एवढं गरम पाणी टाकत आहोत. जास्त नाही, फक्त 1 लिटर. हे बघा, आता याला छानसं एक 10 मिनटं आपण उकळून घ्यायचे. आपली आमटी होईल रेडी तयार खाण्यासाठी. हे बघा, आपली आमटी बनवून तयार आहे छानसं. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या वेळेस.